लक्षात ठेवा. या गावामध्ये सकाळी एक उमेदवार येऊन गेले, ज्येष्ठ आहेत, त्यांचा आपण सन्मानच करणार. पण त्यांनी काही वाच्याता केली, सांगितलं की अनिकेत आणि बाबासाहेब यांची जेवढी वय आहेत तेवढी मी आबासाहेबांची सेवा केली आहे का हे इथून पुढं मी जे बोलतोय त्याच्यावरून समजून घ्या. 90व्या वर्षी स्वर्गीय आबासाहेबांना आरोग्याची तपासणी करून घेण्यासाठी आम्ही आबासाहेबांसोबत मुंबईला गेलो होतो आणि त्या आमदार निवासामध्ये आम्ही रात्री आराम केला आणि सकाळी उठल्यानंतर तयार होत असताना स्वर्गीय आबासाहेबांनी स्वतःची कपडे स्वतः धुतली. मी माझ्या डोळ्यांनी बघितले आणि नातवाला सुद्धा हात लावू दिला नाही आबासाहेबांनी त्या कपड्यांना. मागच्या शेवटच्या काही काळामध्ये आबासाहेबांना डोळ्याला दिसायला कमी आलं होतं, पण मतदारसंघामध्ये वाडी वस्तीवरती फिरत असताना चालत जावं लागायचं. चालताना सुद्धा कुठल्या एका कार्यकर्त्याच्या हाताचा आधार आबासाहेबांनी घेतला नाही. आयुष्यभर जीवनभर स्वावलंबी जगले आणि मग सेवा कसली केली ही मला कळायला तयार नाही. सहकार्य केलं म्हणतात आम्ही 25-25, 30-30 वर्ष, त्याचा उपकार आबासाहेबांनी 2009 साली स्वर्गीय मोठे मालक आणि आबासाहेबांनी पवार साहेबांना विनंती करून यांना विधान परिषदेचं तिकीट दिलं, निवडून आणलं आणि आमदारकीची माळ यांच्या गळ्यामध्ये टाकली. हाय मला, मी उभारलोय, मी बोलतोय की मला बोलू द्या, हाय माझ्या लक्षात आहे सगळं. त्या तालुक्यामध्ये आज त्यांचा एक गट आहे, छोटा असेल मोठा असेल, पण तो गट वाढवण्यासाठी आबासाहेबांनी ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये यांना ताकद दिली. आबासाहेबांच्या बोटाला धरून यांनी तालुक्यात राजकारण केलं आणि आज सांगतेत की बाबासाहेबांनी आणि अनिकेतनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. उपकाराची फेड ठेवणारा, उपकार तसंच ठेवणारा हा शेतकरी कामगार पक्ष कदापि नाही, कारण तुम्ही जेवढे सहकार्य केलं त्याची परतफेड स्वर्गीय आबासाहेबांनी त्या त्यावेळी तुम्हाला करून दिलेली आहे. या गावामध्ये त्यांचं घर आहे, भविष्यात तुम्हाला सुद्धा धमकवलं जाईल, भांडणं काढली जातील, पण तुम्हाला एवढाच विश्वास देतो, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची जबाबदारी बाबासाहेब देशमुख घेतोय.
आपण मान सन्मानच द्यायचा, ज्येष्ठ आहेत ते, नेते आहेत. त्यांनी सांगितलं, त्यांच्या राज्याच्या नेत्यांनी, कार्याध्यक्षांनी सांगितलं. हे का सांगतोय, नीट ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या. आपण स्वर्गीय आबासाहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचा मान सन्मानच केला. आमच्यासारखे तरुण सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आम्ही मान सन्मानच करणार, करतोय, भविष्यात सुद्धा करणार. पण त्यांनी सांगोल्याच्या त्या प्रचाराच्या सभेमध्ये एक वाच्याता केली. काय केली? ते म्हणले की इथले अपक्ष उमेदवार मतं खाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सहकार्य करतात. उद्धवजी साहेब, आमचा पक्ष 77 वर्षापूर्वी जन्माला आलेला आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार, स्वाभिमानी विचार हा 60 वर्ष त्या तालुक्यात जपलेला आहे, या मतदारसंघामध्ये जपलेला आहे. आणि आमच्यासारख्या तरुणाला तुम्ही अपक्ष म्हणून हिनवता, हिनवणंच म्हणलं पाहिजे. पण आमचा पक्ष हा नेहमी पुरोगामी विचार टिकवण्यासाठी प्रयत्न करतो. प्रतिगामी विचाराला कदापि या मतदारसंघात आणि सांगोला तालुक्यात थारा दिला नाही. निश्चितपणे हा मतं घेणारा नाही, तर मतं घेऊन निवडून आणणारा पक्ष आहे. निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी या मतदारसंघामध्ये तुमच्यासारख्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, शेतकरी वर्गाची सेवा केलेली आहे. आबासाहेबांना मला वाटतं 10 वर्ष तुम्हाला तुमची सेवा करण्याची संधी आबासाहेबांना मतदारसंघामध्ये तुमचं गाव समावेश करून घेतल्यानंतर मिळालं. पण त्याच्या अगोदर सुद्धा आबासाहेबांनी या गावातील अनेक गोरगरीब जनतेचे प्रश्न आणि अडीअडचणी सोडवलेले आहेत. पण आज आपलं दैवत हयात नाही. ज्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना आपण 60 वर्ष या जिल्ह्यात आणि राज्यामध्ये मदत केली, पुरोगामी विचार टिकवण्यासाठी मदत केली, ज्या ज्या वेळेस आपल्यासारख्या पक्षाची त्यांना राज्यामध्ये सहकार्य लागायचं त्या त्या वेळेस आबासाहेबांनी ते सहकार्य केलेलं आहे. आबासाहेबांच्या निधनानंतर माझ्यासारख्या तरुणांना आणि या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांची एक इच्छा होती, अपेक्षा होती की बाबा आज आबासाहेब हयात नाहीत. ज्या माणसाने हा विचार टिकवला त्यांच्या निधनानंतर विधानसभेसाठी उमेदवारी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला मिळेल. पण काही लोकांनी निष्ठा विकली, काही लोकांनी आपले बाप बदलले, काही लोकांनी पक्ष बदलले आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये उबाठा गटातल्या एका नेत्याने त्या ठिकाणी मुंबईला जाऊन प्रवेश घेतला आणि उमेदवारीचं तिकीट घेतलं. किती अन्याय आहे बघा. ज्या माणसाने उभ्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न 60 वर्ष विधिमंडळात मांडले, वेळोवेळी ते प्रश्न मांडून सोडवण्यासाठी कष्ट घेतलं, आज ते हयात नसताना त्यांच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी या महाविकास आघाडीतील प्रत्येक राज्यस्तरीयच्या नेते मंडळीची होती. आज आपली इथं गळचेपी करण्याचा प्रयत्न करताय.